Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जगाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या व्यक्ती मोठ्या झाल्या आहेत, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये महान कार्य केलेलं आहे, त्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या चरित्रामध्ये उल्लेख केलेला आहे की मी इथपर्यंत पोहोचण्याचं मुख्य कारण काय असेल, तर ते म्हणजे त्यांनी केलेलं प्रचंड वाचन. जगामध्ये ज्या ज्या लोकांनी क्रांत्या केल्या आहेत त्यांनी पहिल्यांदा बाकीच्या देशांच्या क्रांत्या कशा झाल्या आहेत ते वाचून काढलेलं आहे. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे भगतसिंह. भगतसिंह यांना तेविसाव्या वर्षी फाशीची शिक्षा देण्यात आली. ज्यावेळी त्यांना फाशीसाठी घेऊन जाण्यात येत होतं त्यावेळी ते म्हणत होते, थोडं थांबा, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाची भेट घेत आहे. म्हणजेच त्यावेळी ते लेनिन यांचे चरित्र वाचत होते. चरित्र वाचणे म्हणजे काय, तर त्या व्यक्तीला प्रत्यक्ष भेटणे. या क्रांतिकारकाने त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक महान लोकांचं तत्वज्ञान आणि काव्य जे आहे त्या काव्यांचा सुद्धा अभ्यास, वाचन केलेलं होतं. भगतसिंह विद्यार्थी असताना त्यांनी हे सगळं वाचलं होतं आणि सर्व घडलेल्या क्रांत्यांचा त्यांनी अभ्यास केला होता आणि त्यांनी स्वतः चार पुस्तकं लिहिली होती. आणि हे सगळं कुठे केलं, तर तुरुंगामध्ये. लाहोर तुरुंगामध्ये ज्यावेळी ते आपल्या भावांना, मित्रांना पत्र लिहित होते त्यावेळी त्यांना पुस्तकांची मागणी करीत होते. एकदा तुरुंग अधिकाऱ्याने विचारलं की ही पुस्तकं तुम्ही वाचता की तशीच परत करता? त्यावेळी भगतसिंहांनी शांतपणे उत्तर दिलं की मी वाचलेल्या पुस्तकांपैकी कोणत्याही पुस्तकाचं किंवा एखाद्या महत्त्वाच्या प्रकरणाचं नाव सांगा, मी तुम्हाला त्याचा महत्त्वाचा आशय काय आहे तो सांगतो. या प्रसंगातून आपल्याला वाचनाचं महत्त्व काय आहे ते समजायला मदत होते.